नमस्कार, भुसाले स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर फ्रेंड्स, फायनली आता आलो आम्ही वटवृक्षाखाली. तर बघा, इथे सर्व महिला आपापल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. तर बघा, इथे वटवृक्षाखाली आता पहिल्यांदा ताई पूजा करत आहे. तर ताईला काही सामान मी काढून देत होते, कारण मी प्लेट काढली होती म्हणून ताईला काही सापडत नव्हतं तांदूळ वगैरे वाटी भरण्यासाठी. तर मी इथे सर्व एक एक हाताखाली देत आहे आणि ताई फटाफट पूजा करून घेत आहे, कारण खूप गर्दी झाली होती बायकांची आणि पाऊस पण येण्याची शक्यता होती, त्यामुळं सर्वांचं चालू होतं लवकर आटपायचं. आणि पूजासाठी खूप काही साहित्य होते, त्यामुळं ताईला सर्व काढून द्यावं लागत होतं. ते साहित्य बघूयात काय काय होतं. तर इथे हळदी, कुमकुम, अगरबत्ती, आरती करण्यासाठी तुपाची आरती, कलश भरून पाणी आणि पुरणपोळीचा नैवेद्य, ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान आणि खण आणि तांदूळ ओटी भरण्यासाठी, आणि तसंच फुलाचा हार, फुलं आणि वस्त्रमाळ, वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी लागणारा कॉटनचा धागा आणि कापूर आणि ओटी भरण्यासाठी बायकांची आंबा, फणस, चेरी, करवंद, केळी असे 5 फळं घेऊन आले होते. आणि प्लेटचा व्हिडिओ काढायचा विसरला आहे, कारण मल्हार झोपून होता घरी, त्यामुळं घाईघाईत आम्ही असंच निघून आलो खाली. एवढं साहित्य म्हटल्यावर पूजा करण्यासाठी तर वेळ लागणारच आहे, तर म्हणून खूप वेळ लागत होता तसा, म्हणून मी सर्व देत होते ताईला, तरी पण हेल्प झाली माझी. तर ताई लवकर पूजा करून आटपली आहे ताईची आता. तर आता पूजा करणार आहे सासूबाई. तर आता सासूबाई पूजा करत आहेत आणि इकडे ताई कृष्णवीला घेऊन थांबली आहे आणि मी इथे सासूबाईंना सर्व काढून दिलं आणि सासूबाईंनी पूजा केली आहे. आता त्या दोघींची पूजा झालेली आहे फायनली. आता मी बसली आहे पूजासाठी. तर बघा, इथे मी वस्त्रमाळ वगैरे घालत आहे आणि हळदी कुंकू वगैरे वाहून इथे सर्व विधिनुसार पूजा करत आहे. आणि इथे बघा, आमच्या समृद्धीचं मध्ये मध्ये बोलणं चाललेलं आहे, मम्मी व्हिडिओ काढत आहे, मी इकडं बघ, असं तिचं चाललेलं आहे. आणि इथे पावसामुळं इथे चिखल झाला होतं, बसा येत नव्हतं, तरी पण मी पूजा करत होते बसून. तर आता इथे मी बघा ओटी भरत आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास करण्यात आला आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील वटपौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते, पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावास्याला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. आणि इथे बघा, ताई वडाच्या झाडाला धागा गुंडाळत फेरे घालत आहे आणि खूप घाई चाललेली. बघा किती बायका जमल्या आहेत, खूपच लवकर होऊ द्या असं आटपा असं सर्वांचं चाललं होतं, कारण पाऊस येईल म्हणून सर्वांना भीती होती त्या गोष्टीची, त्यामुळे सर्वांची घाई चाललेली. आणि चिखल पण होतं, तसं पाय पण घसरत होते तिथे. आणि आता इथे बघा माझा शेवटी नंबर आहे वडाच्या झाडाला धागा गुंडाळण्याचा. तर बघा इथे मी वडाच्या झाडाला धागा गुंडाळत तिथे फेरे घालत आहे. चला तर आता मी छानसा असा उखाणा घेत आहे. झुनझुन झुनात कानचोळी अनात, गुलाल भांगेत वेलदोडे ओटीत, लवंगा मुठीत, तुनतुन तारा, घुंगर 12, पान खाते 13. वटपौर्णिमेच्या दिवशी बायका म्हणतात नाव घे पोरी, आग्रहा खातर नाव घेते, आशीर्वाद द्यावा, अर्जुनरावांसोबत अखंड सौभाग्य राहावा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळेच या दिवशी वटसावित्रीचे मुळात विधीनुसार पूजा केल्यास खूपच शुभ फळ देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. तर आता आमची पूजा झालेली आहे तिघींची. तर आता बघा आम्ही इथे एकमेकींना हळदी कुंकू लावून एकमेकींच्या ओटीमध्ये फळं घालत आहोत. तर बघा इथे फळं किती फळाने सर्व आमची प्लेट भरली आहे. कारण आम्ही एक जणांना देतो, पण एक जण आम्हाला तिघीला दिलं तर आमची प्लेट अशीच भरून जायची. आणि इथे बघा आमची समृद्धी मॅडम व्हिडिओ काढत आहेत. तर बघा मध्ये मध्ये त्यांचं बोट वगैरे येत आहे, तर समजून घ्या, कारण आमच्या समृद्धी मॅडम <laughs> प्लेट वगैरे दाखवत होत्या पूजाचं वगैरे, त्यांचं काय काय वेगळंच चाललं होतं. तर बघा इथे आम्ही दोघी फायनली आता इथे आम्ही दोघी फोटो काढूया म्हणलं आणि छोटासा व्हिडिओ काढला. आणि त्यानंतर आम्ही एकमेकी बहिणी एकमेकींना हळदी कुंकू लावून फळाने ओटी भरली आणि त्यानंतर मी ताईचे चरणी स्पर्श केलं आहे. कारण मोठ्या जाऊबाई म्हटल्यावर मान तर दिलाच पाहिजे बाबा, नाही तर फुगून बसतील आमच्या जाऊबाई. तशाच आमच्या ताईसाहेब, म्हणून त्यांचा मान राखावा लागतो. <laughs> आता आमची सर्व पूजा झालेली आहे. तर बघा इथे समृद्धी गेली पुढे निघून, तिला खूप कंटाळा आला होता व्हिडिओ काढून, त्यामुळं ती गेली घरी निघून. आणि बघा इथे वडाचं झाड आमच्या जवळच आहे, बिल्डिंगच्या एकदम पाठी आहे. आणि फायनली आता आम्ही घरी आलो आहोत. तर बघा इथे ताई चालत आहे पुढं, आता मी मागे आहे. तर मस्त आरामात चालत आहे बाबा, आपण काय टेन्शन घेत नाही कोणाचं, कारण घरी सर्वांना पोहे खाऊ घालून बसवलं आहे, त्यामुळं सर्व चुपचाप आहेत, कोणी काही चावचाव करत नाही जेवणासाठी. तर बघा इथे फायनली आता आम्ही इथे किचनमध्ये आलो आहोत, कारण इथे पोळ्या करायच्या बाकी होत्या. पाऊस येईल म्हणून आम्ही लवकर जाऊन आलो, अर्ध्या पोळ्या बाकी होत्या, त्यामुळं ताईला म्हटलं आता नको पोळ्या करायला. तर ताई म्हणते खूपच शहाणी आहेस बाई तू, काय सांगतेस नवीन काहीतरी आयडिया, म्हणून हसली. आणि त्यानंतर मी इथे सर्वांना जेवायला वाढलं गरम गरम पोळी वगैरे. तर सर्व मस्त मजा मारत आहेत पुरणपोळी आणि रसासोबत. तर आमरस आता शेवटचा आहे तर म्हणल्यावर तर खूपच मस्त एन्जॉय केलं सर्वांनी. आणि त्यानंतर आम्ही सुद्धा इथे वाढून घेतलं होतं, कारण खूप भूक लागली होती. आणि इथे बघा भजी, पापड, पुरणपोळी आणि आमरस आणि भात आणि कटाची आमटी असं सर्व पदार्थ खूप छान छान होते. तर बघा इथे सासूबाईसुद्धा इथे आले आहेत, आता वाढून घेतले सर्वांना आम्ही. आणि आता आम्ही तिघंच राहिलो आहोत फायनली म्हटल्यावर तर जेवायलाच पाहिजे. चला तर तुम्ही पण या जेवायला. आमच्या ताईसाहेब तर काही थांबायलाच तयार नाहीत, मी व्हिडिओ काढत आहे तरी पण त्यांना खूपच भूक लागलेली वाटतं. तर फ्रेंड्स माझा आजचा व्लॉग कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.